महोदय माझी विनंती आपल्या सभागृहाला या ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यावे का हा खुलासा पहिला विरोधकांनी करावा की काल जे काय मीटिंगला येऊ शकले नाही त्याचा खुलासा त्यांनी करावा त्यानंतर धरणजे पाटलांना आमची विनंती आहे की सर्व पक्ष नेत्यांना धरांजे पाटलांनी विचारावं की त्यांची भूमिका या विरोधकांची नेमकी काय आहे ते त्यांनी विचारावं त्यानंतर जे काय फुलेटीवार हे त्या दिवशी काय हकीला भेटायला गेले होते तेव्हा त्यांच्या डोळ्यातून जे काय आसरू आले होते ते अश्रू नेमकं मृदा চো <muchas>

माननीय विरोधी पक्ष नेते वरटीवार म्हणतात मराठा किंवा अधिवेशन बोलवाय सदस्य काँग्रेस नेते विरोधी पक्ष नेते वरटीवार यांची आहे अध्यक्ष महोदय एवढ्यावर थांबतय सर्वपक्षीय बैठक बोलवली त्या बैठकीच्या आधी वरट्टीवर म्हणतात की आजच्या बैठकीत तोडगा निघेल हे वाक्य कुणाच आहे आमचं नाहीये माननीय विरोधी पक्ष नेते वरट्टीवार यांचा आहे पुढे जाऊन काय म्हणतात अध्यक्ष हो महोदय म्हणजे जे काँग्रेसचे नेते या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विदेश विशेष अधिवेशन बोलवा म्हणून मागणी करतात तेच बैठकीला येत वारंवार या ठिकाणी सदस्य आशिष शेलार पासून सगळ्यांनी विचारलं की तुम्ही का बैठकीत येणार आहेत यांची सगळ्यांची तोंड पांढरी पडली त्यांच्याकडे उत्तर नाही टीव्ही पुढे माध्यमांपुढे वेगळं बोलतात आणि या ठिकाणी वाक्याला वेगळं वागतात माननीय अध्यक्ष महोदय माझी तुम्हाला विनंती आहे अजूनही या काँग्रेस पक्षानं या शरद पवार राष्ट्रवादी गटानं ओबीसी मधून आरक्षण देण्याबाबत त्यांचं मत काय आणि माननीय जयंत पाटील साहेब आपण या ठिकाणी विरोधाला भाषण करता आपण काळजीपूर्वक ऐकताय जर आपण आता या तीन प्रश्नांची उत्तरं दिली नाहीत तर महाराष्ट्र समजा पक्षाची भूमिका ही तुटप्पी आहे दोन समाजामध्ये भांडणं लावणारी भूमिका आहे अध्यक्ष महोदय मराठा समाजाला पहिलं आरक्षण माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं चाळीस वर्ष मागणी होती त्यानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले शिंदे साहेबांनी हो त्या आरक्षणाला आणखी पुढे नेण्याचा प्रयत्न केला अध्यक्ष महोदय त्या दरम्यान कोर्टात कोण गेला कोर्टात जाणारी व्यक्ती मी जाहीरपणे या ठिकाणी मांडतो जी आरक्षणाला विरोध करणारी व्यक्ती होती तो काँग्रेसचा कार्यकर्ता होता लाज वाटली पाहिजे तुम्हाला लाज लाल वाटली पाहिजे चाळीस वर्ष सत्तेत होतात त्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्या वडट्टीवार साहेब आपण या प्रश्नाचं उत्तर द्या आपण स्वतः म्हणताय मराठांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यास आमचा विरोध नाही काय भूमिका आहे तुमची काय भूमिका आहे तुमची शिंदे साहेब खाली बसा काय भूमिका आहे तुमची म्हणजे टीव्ही पुढे एक बोलाल सभागृहात एक बोलाल मराठ्यांसाठी अधिवेशन बोलवा म्हणून मागणी कराल आणि मिटिंगच्या वेळेस गायब व्हाल अध्यक्ष महोदय याचा अर्थ स्पष्ट आहे याचा अर्थ याला दोन समाजात भांडण लावायचे याचा अर्थ स्पष्ट आहे दोन समाजामध्ये भांडण लावून याला टीव्ही व्ही माध्यमांपुढे वेगळं बोलायचंय आज पूर्ण महाराष्ट्र पाहतोय मगास पासून इकडच्या दहा ते बारा सदस्यांनी वारंवार विचारलं तुम्ही बैठकीत का आरक्षणाला विरोध करणार कोर्टात तुमचा कोण करणार तुमचे कोण नेते या सगळ्या गोष्टींचा उलगडा आज या महाराष्ट्राच्या पुढे या सभागृहात संजय कुठे संजय कुठे अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय सभागृह सुरू झालं तेव्हापासून एकच विषय चालू अध्यक्ष कालच्या अध्यक्ष मोदय सर्वदलीय बैठकला यापूर्वी सुद्धा विश्वासात घेऊनच कालची सर्व दलय बैठक लावली अध्यक्ष महोदय आणि बाहेर जाऊन व्ही समोर सांगतात की आम्हाला शासन विश्वासात विश्वासात नाही अध्यक्ष यांना घेतल्यानंतर शेवटच्या क्षणाला अध्यक्ष आणि मी अध्यक्ष जबाबदारीनं सांगतो अध्यक्ष महोदय या महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थानं जातीवाद हा जातीवाद तो अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे नव्याण्णव साली अध्यक्ष अध्यक्ष आणि तो जातीवाद कोणी पसरला एक स्टेटमेंट जर आपल्याला आठवत असेल अध्यक्ष मोदय एक सर्वोच्च नेत्यांनी एक म्हटलेला अध्यक्ष मोदय की आता पेशव्यांना सुद्धा आता पेशव्यांना सुद्धा आता राजांना सुद्धा पेशव्यांची मदत घ्यावी लागते सभागृहामध्ये येण्यासाठी हे स्टेटमेंट कोणाच महाराष्ट्रात अध्यक्ष मोदय जातीवाद तिथून निर्माण झाला अध्यक्ष माननीय देवेंद्रजी फडणवीस चौदा साली जेव्हा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून अध्यक्ष मोदय या जातीवादाला पेरण्याचं काम या महाराष्ट्रात का कोण करते अध्यक्ष मोदय हे सुद्धा मराठा समाजानी आणि ओ समजून घ्यावं जो माणूस गो या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ते मग देवेंद्रजी असो का मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असो ते प्रामाणिकतर अध्यक्ष महोदय छाती ठोकपणे सांगतात की मराठांना आम्ही आरक्षण देणार छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतात आणि त्याप्रमाणे वागले अध्यक्ष होतंय दहा आरक्षण दिलं पण आता हे दहा टक्के आरक्षण दिलं अध्यक्ष महोदय षड्यंत्र काय चालू अध्यक्ष मोठे कारण निवडणुका समोर आहेत आणि म्हणून हे आरक्षण टिकलं नाही पाहिजे हे टिकलं नाही पाहिजे आणि हे पक्षाला झटका बसला पाहिजे म्हणून यांचेच लोक अजूनही सभागृहात या सर्वोच्च न्यायालयामध्ये पाहतात अध्यक्ष मोठे याचं घटकी वाटणार अध्यक्ष मोठे मराठा समाजाला मुक्त बनवणे मराठा स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी उपाय करून घेणे ओबीसी समाजाला मूर्ख बन अध्यक्ष बोलतोय हो जेव्हा महाविकास विरोधी पक्ष नेते आजचे किंवा मंत्री होते तेव्हा आपल्या पिंपरी चिंचवड मध्ये चिंतन बैठक झाली ओबीसीची त्या मधलं चिंतन बैठक झाली त्या ओबीसीचे वेगवेगळे नेते तिथं होते त्या बैठकीमध्ये अध्यक्ष मोदय हो काय तुम्ही वाक्य वापरले सगळ्यांनी हे त्यावेळेस जनतेसमोर आलेलं आहे अरे त्याही ऊपर त्या उपर जेव्हा ओबीसीचे मेळावे झाले त्या स्टेजवरही तुम्ही गेलेत जे हाके साहेबांचं हे झालं त्यालाही तुम्ही समर्थन केलं म्हणजे तुमची एक भूमिका सांगा ना तुम्ही एकाकडे तुमचा एक नेता मराठ्यांच्याकडे जातो तिथं त्याची भूमिका मांडतो की आम्ही मराठ्यांबरोबर आहे तो ज़्या ज़्या तो है। अरे एक भूमिका मांडा दोन्ही समाजाला झुलवत नका समाज भाऊ हा संवेदनशील विषय करायचा आहे हा महाराष्ट्राचा विषय आहे आणि सगळे पक्ष पण तो कोणताही महाराष्ट्रातला पक्ष असो तो रजिस्टर्ड पक्ष आहे त्यांनी आपली भूमिका या महाराष्ट्राच्या चांगल्यासाठी भल्यासाठी स्पष्ट करावी अध्यक्ष आणि म्हणून दिवसेंदिवस या महाराष्ट्रातलं वातावरण खराब करून यांना असं वाटतंय की लोकसभेमध्ये आम्ही खोटे निर्मिती चालवून आम्ही मराठा समाजाला मूर्ख बनवून आम्ही ओबीसी समाजाला मूर्ख बनवून आमच्या पोळ्या शेकल्या आम्ही एकतीस सीट आणल्या परंतु एक लक्षात ठेवा हे कसला पुन्हा विधानसभेत हे चालणार कारण मराठा समाज ही उंचा तुम्ही एक लक्षात घ्या की ज्या ज्या लोकांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला वर्षानुवर्षापासून चाळीस पण काय केलं अध्यक्ष मोदय कारण काही लिमिटेड मराठा समाजाच्या लोक सभागृहात असतात संस्था आहेत शैक्षणिक संस्था यांना असं वाटतं की मराठा समाज म्हणजे आम्हीच आहे अहो पण मराठा समाज तो खिचपत गणपत पडलेला आहे तो गरीब आहे त्याच्याबद्दल यांनी कधीच विचार केला मनोज जरांगे पाटील साहेबांनी तो ने ने विचार अभियान निर्माणसाठी करेल की त्यांना विचार केला पण त्यांना मी एक त्यांना एक विनंती सुद्धा करणार आहे की मनोज जरांगे पाटील साहेब तुमची मागणी जी आहे तुम्ही केली ती योग्य आहे की अयोग्य आहे हे कायद्याच्या कसोटीवर चालेल परंतु आपण दोन पावलं मागे यांची तिरकत चाल जे आहे महाविकास आघाडीची समजून घ्यावी आणि या तिन्ही पक्षांच्या प्रदेश अध्यक्षांना किंवा नेत्यांना तुम्ही त्यांना विचारावं कि ओबीसी मध्ये तुमचा विरोध आहे का समर्थन आहे हे मनोज चरांगे पाटील साहेबांनी विचारावं यांचा खरा चेहरा जो आहे तो ओबीसी आणि मराठ्यांसमोर आला पाहिजे अध्यक्ष मध्ये म्हणून मराठा मनोज चरांगे पाटील साहेबांना माझी विनंती आहे की यांच्या बायकामध्ये येऊ नका तुम्ही इथं न येणारे माणसात परंतु हे ज्या प्रमाणे षड्यंत्र महाराष्ट्रामध्ये करतात ओबीसी समाजाने आणि मराठामध्ये भांडण लावण्याचे त्यामध्ये तुम्ही त्या ट्रॅप मध्ये अटकू नका तुम्ही समाजाचे जर खरे रक्षण करते असाल तर दोन पावलं पुढ्या दोन पावलं भाग्या सामंजस्याने एक दुसऱ्या भूमिका मांडा सरकार सोबत चर्चा करा विरोधी पक्षाच्या भूमिका समजून घ्या त्यांच्यासोबत चर्चा करा आणि तेरा तारखेच्या पहिले यांनी यांची भूमिका सभागृहात बाहेर दोन अध्यक्ष मध्ये वेगळंच बोलतात हे वेगळंच बोलतात बाहेर दोन टीव्हीवर आणि सभागृहामध्ये वेगळंच बोलतात मराठा आंदोलनामध्ये वेगळंच बोलतात ओबीसी आंदोलनामध्ये वेगळंच बोलतात यांचं कुठे अध्यक्ष मोदय आणि यांचे सर्वोच्च नेते अध्यक्ष मोदय या सर्वोच्च नेत्यांचे निर्देश आहे की हे वातावरण पेट्ट राहिलं पाहिजे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात हे वातावरण पेट्ट राहिलं तर महाविकास आघाडीला सत्ते देण्याचे दिवस आहेत अहो सत्तेसाठी तुम्ही लोकांचे जीव घेणार सत्तेसाठी आत्महत्या करतात मराठा समाज त्या सत्तेसाठी तुम्ही आता जीव घेणार का लोकांचा त्या मुलांचा जीव घेणार ओबीसी समाजाच्या मुलांचा जीव घेणार आणि शासन जे करते तुम्ही बसाना सोबत का टाळली कालची बैठक एक भूमिका महाराष्ट्राची तयार करा एकत्रितपणे भूमिका तयार करा ओबीसी मध्ये जायचं का नाही जायचं ही एक स्पष्ट वाक्यता पूर्ण पक्षांनी एकत्रित बसून तयार करा ओबीसी साठी अजून काय योजना आहे मराठ्यांसाठी काय एकत्रितपणे जाऊ सत्ता तुमची आम्ही तुमचं आम्ही सांगतो की तुम्ही एकत्रित भूमिका मांडा स्पष्ट भूमिका मांडा मराठा आणि ओबीसी भांडण भांडणं लावू नका तुम्हाला सत्ता पाहिजे ना नखराच लाभो आम्ही सत्ताही तुम्हाला देऊ अरे मराठा ओबीसी मध्ये ताकद आहे तुम्ही जर प्रामाणिक वागेल करू नका आम्ही सत्तेसाठी इथे बसलेलं नाही या मराठा ओबीसी समाजाला बारा बलुतेदार अठरा पगड जाती मायक्रो ओबीसी या सगळ्या समाजाने न्याय देण्याची भूमिका आमची आहे आणि म्हणून आमची विनंती अध्यक्ष मोदय हे सभागृह आम्ही जोपर्यंत चालू देणार नाही जोपर्यंत यांनी लिखित स्वरूपात leaking